वरून माझं एक पार्सल आलं, हे भिजत घातले होते मी. Friends, good morning, welcome back my channel Marathi Indian Mom Swati. Shri शिवाय नमस्तुभ्यम. तर सगळ्यात आधी करते पूजा. सकाळचे वाजलेले आहे 9 आणि फ्रेंड्स आज जायचं आहे मार्केटमध्ये, कारण की संक्रांत आहे, सामूहिक संक्रांत तुम्हाला तर माहीतच असतं आणि तो कार्यक्रम आहे. तर सगळ्या बायकांमिळून आम्ही जात आहो आज मार्केटमध्ये वस्तू घ्यायसाठी, म्हणजे वाणाला काय द्यायचं आहे तर ते ठरवायचं आहे. म्हणजे तिथे गेल्यानंतर बघू, जी वस्तू आवडली ती वस्तू घेऊ. तर सामूहिक म्हटलं तरी आम्ही चौघीच जणी आहे कार्यक्रमामध्ये, नाहीतर आजूबाजूला जे आमच्या इथे कार्यक्रम होतात ना सामूहिक कार्यक्रम, तर त्यामध्ये म्हणजे 10, 12, 10च्या वरतीच मेंबर आहेत. तर त्या बायकांना खूप कमी पैसे येतात, पण आम्हाला चौघी असल्यामुळे जास्त पैसे, वस्तू पण छान घ्यावी लागते. तर कार्यक्रम संक्रांत झाल्यावर 2-3 दिवसात करून टाकू, पण त्याची तयारी आधी करावी लागते. आणि चला, मला तर खूप सारे कामं आहेत, कारण की मेन म्हणजे समया धुवायच्या आहेत, अजून संक्रांतीची तयारी करायची आहे, खूप सारे कामं आहेत. चलो तर स्वयंपाक करून आम्ही जाऊ मार्केटमध्ये, कारण की सगळ्यांच्या घरून सगळ्या बायका म्हणजे आम्ही सोबत जाणार आहोत. आणि मेन म्हणजे आम्ही दोघीच आहोत, जाऊबाई आणि मी दोघीजणी वेगळ्या आहेत, म्हणजे दोन वेगळ्या घरच्या आहेत. तर अशा चौघीजणी आहे. तर सगळ्यात आधी मी स्वयंपाक करते, स्वयंपाक केल्यानंतर मग जाऊ. तर बघा स्वयंपाकामध्ये मी काय करणार आहे, आज खीर करणार आहे. तर बघा हे आहे दूध, दूध मी गरम करून घेतलं आणि तांदळाची खीर करणार आहे. बघू शकता दुधाला अजून एकदा उकळी येऊ देते, उकळी आल्यानंतर मग हे तांदूळ मला त्यामध्ये टाकायचे आहे. भिजत घातले होते मी, धुवून घेतले स्वच्छ आणि भिजत घातले होते. आणि हे बघा भाजीमध्ये काय करते तर भरीत करते. आणि वांग बघा किती मोठं आहे म्हणून 2 गॅसवरती ठेवलं. चला याला आली उकळी, तर हे मी यामध्ये तांदूळ घालते. आता छान या दुधामध्ये हे तांदूळ शिजतील, नंतर मग खीर तयार होईल. चला तर दाखवते मी. वरून माझं एक पार्सल आलं, मी 2 मिनटं फक्त साईडला गेली, म्हणजे गॅलरीमध्ये गेली पार्सल घ्यायसाठी. आणि हे बघा इकडे काय झालं, अरे सगळं दूध खाली गेलं. तर काही हरकत नाही, मी दुसरं अजून त्यामध्ये थोडंसं दूध घालते, कारण की तांदूळ शिजायला दूध तर लागणारच आहे. तर चलो तर बघा, तांदूळ तर झाले यामधले, हे परफेक्ट झाले. दूध थोडंसं कमी पडलं, दूध टाकते. आणि हे आहे ड्रायफ्रूट्स, सगळे कट करून घेतले, हे टाकून घेते. सगळ्यात आधी साखर टाकायची आहे. चिमूटभर केसर, याशिवाय तर त्यामध्ये मजाच येणार नाही. आणि केसर मी ही आणली होती काश्मीरवरून. आणि हे आहे विलायची पावडर. दूध घालते अजून थोडंसं, कारण की खूप घट्ट होत आहे. साखर घालायची आहे. तर तुम्ही म्हणत असाल, हे कशासाठी एवढं गोडधोड पदार्थ, काही सण नाही आज, काही नाही. पण गोड करायला काही सण असायलाच पाहिजे असं काही नाही. तर हे मी करत आहे स्पेशली असंच, कारण की दूध आहे ना, हे टेस्टिंगसाठी आणलं होतं 1 लिटर यांनी एका दूधवाल्याजवळून. तर मग काय करायचं त्या दुधापासून, म्हणून मग हे म्हणजे त्यामध्ये गोड भात बनवलेला आहे. तर तुम्ही त्याला तांदूळाची खीर म्हणू शकता, गोड भात, गोड भातच म्हणावं लागणार, कारण की त्यामध्ये सगळं मी भातासारखं शिजवलेलं आहे ते, तर गोड भातच आहे तो. फक्त थोडंसं दूध त्यामध्ये जास्त वापरलं, कारण की ते थोडंसं खाण्यामध्ये म्हणजे खाल्लं गेलं पाहिजे. ते घट्ट जर असलं तर एवढं खाल्लं जाणार नाही, म्हणून मग दूध जरा जास्त वापरलं. तर बघा, हे आहे साखर, साखर घालून घेते. एक वाटी तांदूळ होते म्हणून थोडी 1.5 वाटी साखर घातली. आपण असा भात आहे ना रथसप्तमीला करतो, फक्त मातीच्या भांड्यामध्ये म्हणजे मातीच्या मापलामध्ये करतो. तर हे मी स्टीलच्या गंजामध्ये केलेलं आहे, तर काय हरकत नाही. चलो, मला लवकर लवकर स्वयंपाक करायचा आहे, कारण की जायचं आहे मार्केटमध्ये. सगळ्या बायकांचा स्वयंपाक होऊन जाईल आणि माझा राहून जाईल.
आता 15 डझन वाणं आणायचे आहेत, तर पिशव्या तर लागतीलच. दोन मोठ्या मोठ्या पिशव्या घेतल्या आणि थोडं काम आहे तर ते पण सामान घेतलं, जसं की फॉल, ब्लाऊज पीस.
बरोबर हे केलं हे. हे लगा दो भैया.
अजून काय आहे दाखवा ना मग.
मी तेच म्हणतो, अजून काय दाखव.
हां, दाखवा.
और प्लेट है. बक्से में भर के रखना तो ना उसका.
15 डजन लेना है.
नहीं, 15 नहीं, कहीं नहीं मिलेंगे ना.
कैसे ले लेंगे? नहीं, प्लास्टिक ले लेंगे
हाँ, वो एक बात अलग है, फिर क्या करेंगे उसको?
फिर ये 15 डजन हो रहा है ना, 15 डजन.
मुझसे बना लगा.
हाँ.
दुकान वाले हो ना, उनको दूध रखने.
90 सेंटीमीटर 90.
90 में हो जाएगा.
90 नहीं आता का आता है?
हाँ, उतना ही होना.
हाँ, आपको वैसे जनरली 80 लगता है क्या ज़्यादा लगता है?
हाँ, 80 80 80.
80 लगता है, फिर 90 ले लो, अब आस्तीन बड़ी है तो.
ये देखो, ये ग्रीन वाला है ना, वो सामने काठ वाला, हाँ, उसमें नहीं क्या?
ये वाला ये उसमें कलर दो ही है ना शेड, एक ब्लैक है और एक ये है ग्रीन, ज़्यादा नहीं है उसमें. ये एक पिंक कलर.
नहीं, वो नहीं होना.
ये ना
फिर ये काटो. 90 कितने का होगा?
90 135 का, इसका 290 रुपये है.
चांगलं वाटते का मग हे?
शिवल्यावर चांगला नाही वाटत का? तर लावा लागत नाही लवकर.
हाँ, अस्तर, इसको अस्तर लगा ना भैया.
अस्तर लगेगा.
उलट हे अशा डिझाईनपेक्षा बरोबर आहे, बुट्टा बुट्टा.
हाँ, पतला ही है थोड़ा सा.
हा.
ये काटो.
कितना? 90 ना?
90. वो क्या रेडीमेड है क्या?
असं लाव नाही तर कोणचं?
कौन सा? हाँ, वो रेडीमेड है.
ये दिखाओ दिखाओ.
तेच घेऊन घे ना मग.
फिर ये कलर है क्या भैया? ये वाला कलर है क्या? ये वाला दिखाओ फिर, मोरपंखी कलर. वो 8.
2 8 लावल्या.
छोटी साइज है ये.
मैं बड़ी दूंगा ना तो मैं बड़ी दूंगा ना.
एक मिनट, कलर मैच हो रहा है क्या?
परफेक्ट कलर है ना.
हाँ, बड़ी साइज दे दो फिर.
कितनी हो ना?
पूरा दे दो ना एक सेट वो.
पूरी एक सेट दे दो.
हाँ,
कितनी?
ये 3 डजन नहीं क्या भैया?
दो दर्जन है.
ये 3 डजन होना था.
नहीं, इसमें दो ही दर्जन आता ना.
ते गाडी त्या दिवशी हे करत गोबीच्या दिवशी आम कथ्या कलरचे बघ किती मस्त वाटत आहे हा ते वाले ना.
काय प्लेन हे कत्थे कत्थे हे हे हे
हा, हे वाले असे होते ना हो, कोणाच्या बायका
प्लेन कलर. माझजवळ लाल आहे. हे खालचे.
370 में फायनल.
तर फ्रेंड्स, आत्ता चालू आम्ही मार्केटमधून आणि काय वस्तू आणली तर ती दाखवायची नाही आहे, कारण की सगळ्यांची इच्छा आहे हळदी कुंकवाच्याच दिवशी दाखवायचं. तर गेस करा फक्त. स्टीलची वस्तू आहे, म्हणजे स्टीलचं भांडं आहे. तर 15 डझन सगळं वाण आणलेलं आहे आणि सगळ्या बायकां मिळून 15 डझन ते वाणं झाले. तर बघा, आणि गेलो होतो आम्ही 2 वाजता, 5:30 वाजले आम्हाला घरी यायला. तर वस्तू आणल्या, आता हे मी ठेवून देते. आणि आजचा कार्यक्रम फिनिश झाला, म्हणजे वाण आणायचं होतं सगळ्यात मोठी गोष्ट, तर ते आणून झालं. आणि आम्ही चौघी पाच जणीच आहेत, तर पैसे थोडे जास्त येतात एकी एकीला, तेवढंच एक आहे. तर चला, आजचा ब्लॉग पण संपवते. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग, तर ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.